नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, अहो उद्या आषाढी अमावास्या आहे आणि उद्याच दीपपूजनसुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि मेन म्हणजे तर उद्या गुरुपुष्यामृत नक्षत्र हे दुपारनंतर शुभ कालावधी चालू होत आहे. तर बघा, ह्या पुष्य नक्षत्रावरती आपल्याला एक सेवा उपाय करायचा आहे. तर ती कोणती, तर बारा फुलवातीची ही सेवा आहे. सरापाकडून उद्या हे करायचं आहे आपल्याला, एक चांदीचं निरंजन आणायचं आहे आणि रोज एक एक वात अशी तुपात बुडवून आपल्याला रोज संध्याकाळी ही वात लावायची आहे देवासमोर. दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार अशा वाती बारा दिवस आपल्याला लावायच्या आहेत. आणि पुन्हा तेराव्या दिवसापासून अकरा, दहा, नऊ अशी वात कमी कमी करत यायची आहे. म्हणजे उतरत्या क्रमाने ती कमी कमी करत यायची आहे. तर याने काय होतं, तर लक्ष्मी प्राप्तीची ही सर्वात प्रभावी सेवा आहे. डिटेलवार माहिती खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.